Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
आगामी परंडा नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाच्या शिवसेना पक्षाने कंबर कसली असून त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले आहेत. बुधवार 8 ऑक्टोबर रोजी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी विविध प्रभागातील कार्यकर्ते, पदाधिकारी, आजी माजी नगरसेवकांसोबत संवाद साधला. दरम्यान आगामी नगर परिषदेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तयारीला लागण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर म्हणाले की, नगराध्यक्ष पदाचे आणि प्रभागाचे आरक्षण जाहीर झाल्याने निवडणुकीच्या आचारसंहिता लवकरच लागणार आहे. सन 2025 नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री तथा आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली लढवायची आहे. नगर परिषदेची निवडणूक लढवत असताना ज्या प्रभागातील आपापल्या कार्यकर्त्यांनी स्वतः उमेदवार आहे या पद्धतीने काम करा. विरोधक कितीही एक होऊन अंगावर आले तर आपल्याला काही फरक पडणार नाही, तरी सुद्धा राजकारणात फरक पडणार नाही म्हणून आपण गाफील राहून चालणार नाही. मागील 5 वर्षात केलेली ही सर्व कामे त्यांना समजावून सांगत ती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवावी असे आवाहन त्यांनी केलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष श्याम मोरे, वाजिद दखणी, मतीन जिनेरी, जावेद पठाण, सरफराज कुरेशी, राजाभाऊ माने, महदिया जिनेरी, बच्चन गायकवाड, रत्नकांत शिंदे, साबेर सौदागर, संजय घाडगे, शफी पठाण, मसरत काझी, मोहसिन सौदागर, कैफ सौदागर, सुभाष मारकड, गोवर्धन शिंदे, जुबेर पठाण, नसीम पठाण, सागर बनसोडे, आकाश बनसोडे, सत्तार पठाण, सुनील जगताप, धनाजी जाधव, तन्वीर मुजावर, फैजू चौधरी, मनोज कोळगे, जयंत शिंदे, गफार शेख, रफिक पठाण, इर्शाद डोंगरे, गुलाब पठाण, शंतनू मेहेर, जावेद मुजावर, वाहेद सौदागर, शरीफ तांबोळी, धीरसिंह ठाकूर, प्रतीक भालेराव, अनुराग ठाकूर, मदन दीक्षित, उमेश सोनवणे, प्रवीण चौतमहाल, आप्पा माळी, मुसा हन्नुरे, ॲडव्होकेट संदीप शेळके, बालाजी खताळ, राजेंद्र जाधव, किरण डाके, संतोष सातपुते, संतोष वारे, मोन्या डाके, तय्यब शेख, आसिफ शेख, अझहर शेख, मेहबूब हन्नुरे, समीर मुजावर, अस्लम मुजावर, मोहसिन पठाण, इम्रान शेख, इम्रान दखणी, तौसिफ पठाण, तौसिफ जिनेरी, शेरूभाई शेख, बब्बू शेख, सत्तार शेख अड्डेवाले, बालाजी गायकवाड, नासिर शेख, हाजी शेख, निजाम इनामदार, आसिफ मुजावर, प्रतोष जाधव, वामन शिंदे, राहुल बनसोडे, सद्दाम पठाण, समीर मुंडे, राजू बाळाभाई, अकलाक बाळाभाई, जुबेर दखणी, मतीन डोंगरे, इरफान शहाबर्फीवाले, माजिद शहाबर्फीवाले, काडक्या शिंदे, बळी घोरपडे, संजय शिंदे, भागा शिंदे, आसिफ मुजावर, अफरोज शेख, अक्रम मुजावर, लखन दनाने, अकबर शेख, हसन कुरेशी, बब्बू वस्ताद, निजाम दखणी, जाकीर मुजावर यांच्यासह सौदागर समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
हा प्रभागाचा आरक्षण पडला. आणि निवडणुकीची आचारसंहिता लवकरच लागणार आहे, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना एक पहिली बैठक म्हणून 2025ची नगर परिषदची निवडणूक आपले नेते डॉक्टर तानाजी सावंत साहेब, राज्याचे आरोग्यमंत्री यांच्या नेतृत्वात आपल्याला नगरपालिका लढवायची आणि नगरपालिका लढवत असताना ज्या त्या वार्डातले आपले जे कार्यकर्ते आहेत, स्वतः उमेदवार समजून स्वतः आपण उमेदवार आहे या पद्धतीने आपण काम केलं तर कुणी कितीही एकूण आले आपल्या अंगावर तर आपल्याला काही फरक पडणार नाही. पण आपल्याला असं आपण मनात समजायचं नाही की आपल्याला कुठलीच गोष्टीचा फरक पडत नाही. राजकारणात गाफील राहून जमत नसतो. शेवटी निवडणूक आहे ती, मतदार आहे. आपल्याला प्रत्येक वार्डाचे कार्यकर्त्यांनी प्रत्येक वार्डात उमेदवार फिक्स झाल्यानंतर त्या
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.